अहिल्यानगर मुकुंदनगरमध्ये पहाटेपासून एटीएस दहशतवाद विरोधी पथकाची छापेमारी. छाप्यात मिळून आल्या काही तलवारी. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर येथे रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी पहाटेपासून महाराष्ट्र एटीएस विभागाकडून छापेमारी सुरू असून एकूण 7 ठिकाणी छापेमारी झाल्याची माहिती मिळत असून यामध्ये काही प्रमाणात पोलिसांना तलवारी मिळून आल्या आहेत, अशी प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळत आहे. या कारवाईच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरात मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. अचानक झालेल्या या छापेमारीमुळे नागरिकांमध्ये प्रचंड खळबळ उडाली होती व चर्चेला उधाण आले होते. या कारवाई संदर्भात अत्यंत गुप्तता पाळण्यात आली असून काही आक्षेपार्ह कागदपत्रे, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक गॅझेट्स, सीसीटीव्ही यांची तपासणी करून ते जप्त करण्याची कारवाई सुरू असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळत आहे. या कारवाईमध्ये कोणालाही अटक करण्यात आलेली नाहीये, पण संशयितांची सखोल माहिती घेऊन त्यांची चौकशी सुरू असल्याचे निदर्शनास येत आहे. स्थानिक पोलिसांकडून या कारवाईबाबत कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाहीये. पुणे, नाशिक, ठाणे येथील महाराष्ट्र एटीएस पथकाकडून संयुक्तरित्या ही कारवाई केली असून या अचानक झालेल्या छापेमारीमुळे मुकुंदनगर परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. या कारवाई संदर्भात अत्यंत गुप्तता ठेवली असून या कारवाईमधून नेमकी काय समोर येते हे पाहणे महत्त्वाचं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सनी जगताप, अहिल्यानगर.
आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.